सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर महिलांनो, आता लवकरच नवरात्रीला सुरुवात होणार आहे. प्रत्येकाच्या घरात घटस्थापना, काहींच्या घरात अखंड दिवा, काहींच्या घरात मंगल कलश, म्हणजे आपल्या कुलदेवीची सेवा, सर्वात प्रभावी सेवा करण्याचा काळ असतो तो म्हणजे आश्विन प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत. या 9 दिवसात म्हणजे आश्विन नवरात्री आणि चैत्र नवरात्री हे वर्षातील नवरात्रीचे दिवस खूप महत्त्वाचे असतात आपल्या कुलदेवीची सेवा करण्यासाठी. आणि आता लवकरच 3 ऑक्टोंबर म्हणजे 2 ऑक्टोंबरला सर्व पितृ अमावस्या संपली की 3 ऑक्टोंबरला घटस्थापनेचा दिवस आलेला आहे. अगदी 8-10 दिवसावर नवरात्री सुरू होणार आहे. आता प्रत्येकाचंच घर काही मोठं नसतं, म्हणजे आपल्या पद्धतीने आपण कुलदेवीची सेवा करतच असतो. तर किचनमध्ये तुमचं घर जर लहान असेल आणि तुम्ही किचनमध्ये देवघर बनवलेलं असेल आणि नवरात्रीत तुम्ही त्या किचनमध्ये तुमच्या किचन ओट्याच्या शेजारी वगैरे तुमचं देवघर असेल आणि तिथं तुम्ही घटस्थापना करणार असाल, मंगल कलशाची स्थापना करणार असाल, अखंड दिवा लावणार असाल, म्हणजे आपली कुलदेवी या 9 दिवसात इतकी जागृत असते, प्रत्यक्ष आपल्या घरात या 9 दिवसात तिचं वास्तव्य असतं. मग या 9 दिवसात आपलं घर की देवघर जर किचनमध्ये असेल तर काही 5 गोष्टी असतात त्या आपल्याला पाळल्या पाहिजे, काहीतरी नियम असतात. तर पहिली गोष्ट, किचनमध्ये देवघर असल्यास रोज संपूर्ण घरात किचन ओट्यावर सकाळी महिलांना उठल्या उठल्या 9 दिवस तरी असे नाही पाळलं तुम्ही, सण वार किंवा तिथी वगैरे असतं तेव्हा तर आपण या गोष्टी करतोच, पण 9 दिवस नित्य नियम सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आणि आंघोळीनंतरच आपल्याला किचनमध्ये प्रवेश करायचा आहे. आंघोळीनंतर सकाळी तुम्हाला गोमूत्र आणि गंगाजल पाण्यात मिक्स करायचं आणि ते पाणी आपल्या किचनमध्ये सुरू करून संपूर्ण घरात शिंपडायचं आहे. थोडंसं स्वतःवर सुद्धा शिंपडत जा, फुलाने वगैरे शिंपडलं तरीही चालेल. हा नियम तर प्रत्येक महिलेने पाळलाच पाहिजे. गोमूत्र आणि गंगाजल तुम्ही नक्की शिंपडा, 9 दिवस शिंपडा. घरात मोठ्या मुली असतील, 4 दिवस चालू असेल, घर लहान असेल आपलं, असं नाही आपण मध्यमवर्गीय लोक आहोत, आपण आपल्या कुलदेवीची सेवा एका रूममध्ये सुद्धा करतो. सेवा करणं महत्त्वाचं आहे हेच म्हणते मी. फक्त आपण काही थोडेसे नियम पाळले तर देवी आई अगदी प्रसन्न होते आणि आपली केलेली सेवा त्याला 100% देवी आई आपल्याला फळ देऊन जाते. तर महिलांनो, ह्या छोट्या मोठ्या गोष्टी केल्या ना तर खरंच सांगते, तुमची कुलदेवी तुमच्यावर वर्षभर प्रसन्न राहील आणि तुमच्या घरात लेकरा बाळांना कशाला कमी पडू देणार नाही. तर गोमूत्र आणि गंगाजल नक्की घेऊन या. तुम्ही आता घेऊन आला पितृपक्षात किंवा तुम्हाला नसल आणायचं ना तर तुम्ही घटस्थापनेच्या दिवशीसुद्धा गंगाजलची बॉटल नक्की घेऊन या आणि रोज नित्य नियमाने 4 दिवस असो घरात किंवा नसो, पण गोमूत्र आणि गंगाजल नक्की शिंपडा. खूप महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, किचन लागून देवघर असल्यास घटस्थापना काळात किचनमध्ये आदळआपट, भांड्यांची ठेवाठेव हळुवारपणे करायचं. भाज्यांना आपण फोडण्या वगैरे देतो त्या हलक्या द्यायच्या आहे. ठसका होणार नाही, भांड्यांचा आवाज होणार नाही, याची 9 दिवसात पूर्ण पूर्ण काळजी घ्यायची आहे. आपण कुलदेवीची घटस्थापना करतो, सूक्ष्म स्वरूपात, प्रत्यक्ष स्वरूपात आई आपल्या देवघरात वास करत असते आणि तिथे जर आवाज होत असेल तर अजिबात चालणार नाही. देवी आईला शांतता खूप प्रिय आहे आणि घटस्थापनेच्या काळात देवी आई घटी बसलेली असते, मग आवाज होणार नाही याची नक्की काळजी घ्या. भाज्यांना हलक्या फोडण्या द्या, जास्त तडका नाही दिला तुम्ही या 9 दिवसात. तसं पण 9 दिवसात हलकंच भोजन करायचं. तुम्ही उपवास करत असाल तर जास्त तिखट किंवा खारट भोजन करूच नका. याने मन विचलित होतं आणि वाईट नको ते विचार आपल्या मनात येतात. म्हणून तुम्ही इतरांसाठी किंवा स्वतःसाठी जेवण बनवाल तर हलक्या फोडण्या द्या. देवी आईपर्यंत तो ठसका किंवा तो धूर असेल तो जाणार नाही याची नक्की काळजी घ्या. आणि घट बसवल्यावर तिला हलवू नका, शांत राहू द्या. म्हणून या गोष्टी किचनमध्ये होऊ देऊ नका, नक्की काळजी घ्यायची आहे. म्हणजे आपण आदळ आपट करतो, आपल्याकडनं भांडे, आता भांड्याला भांडं लागतंच म्हणतात घरात, आपण भांडे लावायला जाऊ किंवा काही कामं करायला जाऊ तर ह्या गोष्टी होणार नाही याची नक्की काळजी घ्या. आणि देवघराकडं कुणाला म्हणजे तुमचा हात जाणार नाही जास्त. पूजा वगैरे करून घेतली की मग हळूवारपणे तुम्ही कामं केली तरीही चालेल, फक्त जास्त आवाज होऊ देऊ नका आणि जास्त तडके देऊन फोडण्या देऊ नका, म्हणजे देवी आईला त्रास होणार नाही. प्रत्यक्ष ती आपल्या घरात माऊली आलेली असते आणि घटी बसवलेलं असतं आपण, तिला शांत आपल्या घरात राहू द्या, आपली सेवा घेऊ द्या आणि त्या सेवेचं फळ आपल्याला मिळू देण्यासाठी या गोष्टी नक्की पाळा महिलांनो. तिसरी गोष्ट, किचन ओट्यावर उष्टी खरकटी भांडी सकाळ असो दुपार असो रात्री ठेवू नका, अजिबात नाही. यामुळे उगेच पाप आपल्याला लागतं. म्हणून या 9 दिवसात तुमचं किचन स्वच्छ पवित्र ठेवायलाच हवं. अगदी रात्री तर अगदी स्वच्छ आवरून निवरून अगदी झोपा महिलांनो. एक दिवा किचन ओट्यावर तुपाचा लावला तुम्ही, काही सेकंदासाठी जरी लावला, एक अगरबत्ती किंवा एखादा कापूर जाळला ना तरीही चालेल. यामुळे माता अन्नपूर्णा आपली कुलदेवी तर आपण घटी बसवली आहे, पण या 9 दिवसात जर तुम्ही किचन आवरून निवरून स्वच्छ करून तिथं तुम्ही तुपाचा दिवा आणि एक कापूरवडी त्या तुपाच्या दिव्यात टाकून द्या आणि तो दिवा प्रज्वलित करा, थोड्या वेळ राहू द्या, अगरबत्ती लावा.
घरात किचनमध्ये म्हणजे जिथं आपलं devghar आहे तो रूम इतका प्रसन्न वाटायला हवा की कुलदेवी कायम तुमच्या घरात प्रसन्नतेने वास केला पाहिजे आणि भरभरून तुम्हाला आशीर्वाद दिला पाहिजे. म्हणून रात्री महिलांनो एक सुद्धा खरकटं भांडं अजिबात राहू देऊ नका. तुमच्याकडं मेड येत असेल तरीसुद्धा मी म्हणेल 9 दिवस तुम्ही स्वतः भांडी वगैरे स्वच्छ करून घ्या. तुमच्या किचनमध्ये जर devghar असेल तर हा नियम तुम्हाला लागू पडतोच. तसे खरकटे उष्टे पाष्टे भांडे ठेवून झोपू नका. आपली कुलदेवी आपण घटी बसवलेली आहे, तिथं आपल्याला स्वच्छता पाळणं खूप खूप जरुरी आहे. म्हणून हा नियम, ही गोष्ट नक्की करा. चौथी गोष्ट, किचनमध्ये घटस्थापना केल्यावर घरात मांसाहार, मद्यपान हा नाहीच करायचा. पण <coughs> काही लोक म्हणतात अंडी व्हेज आहे, असं नाही. अंडेसुद्धा मांसाहारच मानला जातो. म्हणून चुकूनसुद्धा 9 दिवसात अंडी किचनमध्ये उकडवू नका, शिजवू नका. याचा वाससुद्धा आपल्या किचनमध्ये आला नाही पाहिजे. इतर शिजवत असेल तो त्यांचा धर्म. तुम्ही आपल्या घरात जर घटस्थापना करत असाल, हा नियम, ही गोष्ट तुम्हाला नक्की लागू पडते. घरात घटस्थापना झालेली आहे तर अंडी, मांसाहार, मद्यपान या गोष्टी व्हायला नको. आपल्या घरात या गोष्टी अजिबात करू नका महिलांनो. पाचवी गोष्ट, किचनमध्ये devghar असताना घटस्थापना काळात हळूवार चाला, हळूवार बोला. नाही बोलला जास्त तरीही चालेल. या 9 दिवसात महिलांनी कमी खावं, कमी बोलावं, कुणाशीच जास्त बोलू नका. जेवढी गरज आहे ना तेवढंच बोला. नाहीतर काय होतं ना, मग वादविवाद होता. नवऱ्याशी पण बोलताना ना जर असं हळू बोला, वादविवाद होणार नाही नवरात्रीत, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आपल्या घरात जेवढं प्रसन्न वातावरण राहील ना महिलांनो, तेवढं वर्षभर सुख, शांती आणि आनंद, आरोग्य, ऐश्वर माता लक्ष्मी तुम्हाला नक्कीच देईल. म्हणून हा सुद्धा नियम नक्की लक्षात ठेवा. आपलं किचनमध्ये devghar असेल तर हळू हळू चाला, हळू बोला. बाहेरून कुठून आला तर लगेच किचनमध्ये येऊ नका. तुम्ही भाजी बाजार आणला असेल तर लगेच किचनमध्ये ठेवायला जाऊ नका. आधी बाथरूममध्ये जा, हातपाय धुवा आणि मग किचनमध्ये जा. तुम्ही घटस्थापनेच्या ठिकाणी एखादा पडदा लावून घेतला तुम्ही लहानसा तरीही चालेल. म्हणजे कुणाची लगेच आपल्या अखंड दिव्यावर किंवा आपल्या कुलदेवीचा घटावर कुणाची लगेच नजर पडणार नाही बाहेरच्यांची. म्हणून म्हणते एखादा पडदा असेल तर अतिउत्तम, नसेल पडदा तर या 5 गोष्टी पाळल्या आणि आनंदाने घटस्थापना केली तरीही चालेल. देवी आई तुम्हाला भरभरून पावेल आणि हवी ती इच्छा तुमची नक्कीच पूर्ण करेल. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.